हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत स्वामी विवेकानंद यांचे काही प्रेरणादायी विचार. स्वामी विवेकानंद यांचे अनेक प्रेरणादायी विचार आजही लोकांच्या जीवनात प्रासंगिक आहेत. त्यांच्या काही महत्त्वपूर्ण विचारांचा उल्लेख खाली केला आहे. उद्याच्या सुरुवातीला आजच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. स्वामी विवेकानंद यांचा विश्वास होता की आपल्या वर्तमान प्रयत्नांमुळेच भविष्य घडते. आज केलेली मेहनत उद्याच्या यशासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही तेच होऊ शकता जे तुम्हाला बनायचं आहे, हे सांगून त्यांनी लोकांना त्यांची आंतरिक क्षमता ओळखण्याचा आणि त्यानुसार कार्य करण्याचा सल्ला दिला आहे. जगाचा सर्वात मोठा धर्म म्हणजे मानवतेचा धर्म. स्वामी विवेकानंद यांनी मानवजातीच्या महत्त्वावर जोर दिला आणि प्रत्येकाला एकमेकाच्या मदतीला उभं राहण्याचं आवाहन केलं. उठा, उठा, जागा व्हा आणि तुमचं ध्येय गाठा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. स्वामी विवेकानंद यांचा विश्वास होता की प्रयत्न आणि आत्मविश्वास यामुळे कोणतीही अडचण पार केली जाऊ शकते. तुम्ही जे विचारता तेच तुम्ही बनता. स्वामी विवेकानंद यांनी सांगितले की आपले विचारच आपली दिशा ठरवतात. सकारात्मक विचारांमुळे जीवनात बदल घडवता येतो. हे काही विचार लोकांना प्रेरित करणार आहेत, जे त्यांच्या जीवनात उन्नती आणि यश प्राप्त करण्यासाठी मार्गदर्शन करतात.